नमस्कार, मी प्राध्यापक रामदास झोळ. सर्वप्रथम आदिनाथ संजीवनी पॅनलमधील सर्व निवडून आलेल्या उमेदवारांचं मी झोळ परिवारातर्फे अभिनंदन करतो. खरं तर ही निवडणूक एकदम अटीतटीची झाली. निवडून आलेले सर्व उमेदवार हे बागल गटाच्या पाठिंब्यामुळे निवडून आलेले आहेत. तसेच बागल गट, नारायण पाटील गट, मोहिते पाटील गट व जयवंतराव जगताप गट हे सर्व गट एकत्रित आल्यामुळं ही निवडणूक त्यांनी जिंकलेली आहे. आणि हे निवडून आलेले उमेदवार हे 200 ते 1500च्या मताच्या फरकाने निवडून आलेले आहेत. दुसरी गोष्ट मला ही सांगायची की संजय मामा शिंदे यांच्या गटातील जे उमेदवार पडलेले आहेत ते उमेदवार आमची आणि त्यांची मतं जर एकत्रित केली तर आमच्या दोघांचा एकत्रित मिळून पॅनल निवडून आला असता आणि निश्चितच यामध्ये चांगल्या प्रकारे आघाडी आमच्या दोघांच्या माध्यमातून मिळाली असती. यामध्ये मी एवढं सांगेल की आमदारकीची जर तुलना केली तर मला आमदारकीला 4700 मतं मिळाली होती. त्या तुलनेत मला या पॅनलला, माझ्या पॅनलला साधारण 350 ते 375 मतं मिळणं अपेक्षित होतं. पण तरीसुद्धा माझ्या उमेदवारांनी घेतलेल्या मेहनतीमुळं, आम्ही केलेल्या प्रयत्नामुळं आम्हाला साधारण 900 ते 1100च्या दरम्यान मतं मिळालेली आहेत. त्याबद्दलही त्यांनी घेतलेल्या कष्टाबद्दल मी त्यांचा आभार मानतो. आणि पुढं मला एवढं सांगायचं आहे की इथून पुढं आम्ही निश्चितच जनतेमध्ये जाऊ, कार्यरत राहू आणि निश्चितच ज्या पद्धतीनं आमदारकीला मतं मिळाली आणि आत्ता 6 महिन्यानंतर आम्हाला जी आत्ता जर मतं मिळालेलीची तुलना केली तर निश्चित ते 13,000 ते 15,000च्या दरम्यान जात आहेत. ही एक चांगली प्रगती आमच्या या पॅनलच्या द्वारे आमच्या गटाची झालेली किंवा परिवाराची झालेली असं म्हणावे लागेल. पुन्हा एकदा जाता जाता सर्व मतदारांचं मी या ठिकाणी आभार मानतो आणि निवडून आलेल्या सर्व उमेदवारांचं अभिनंदन करतो.